फायनली आपण पाहतोय आता सत्याला भर मंदिराच्या आवारात मीराने झिडकारलेलं असतं. तिने स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, यापुढे तुमचा मार्ग वेगळा, माझा मार्ग वेगळा, उगाचच माझ्या मार्गाच्या मध्ये येऊ नका. तुम्ही तुमचं जीवन जगा, तशीही तुमच्या आयुष्यात माझी काडीचीही किंमत नाहीये, असं बोलून मीराने थेट सत्यापासून परका लांब घेतलेलं असतं आणि तिथून ती निघून गेलेली असते. आता सत्याला मीरा गेल्यानंतर थोडंफार जाणवलेलं असतं की खरंच आपण आतापर्यंत धूमकेतू बरोबर ज्या पद्धतीने वागलो आहे ते जरा चुकीचंच होतं. तिने कधीही माझ्याकडे या विरोधात तक्रार केली नाही किंवा उलटून बोलले सुद्धा नाही, पण आज नक्कीच काहीतरी जास्तच झालेलं दिसतंय, त्यामुळे ती दुखावलेली आहे. पण नेमकं मीरा बरोबर काय झालंय याचा शोध तर घ्यावाच लागणार. आणि म्या सत्या आहे सत्या, एकदा सबूत दिला की असा अर्ध्यावर कोणाला सोडत नाही. आता काही करून मला धूमकेतूला शोधलंच पाहिजे. आणि सत्या आता थेट मीराला इकडे तिकडे शोधत असतो, पण काही केल्या सत्याला मीरा सापडत नसते. सत्याने थेट आपल्या मोबाईल मधील मीराचा फोटो रस्त्यात जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना दाखवायला सुरुवात केलेली असते आणि विचारलेलं असतं, या बाईला कुठे पाहिलं का? येणारा जाणारा फक्त असंच म्हणत असतो, नाही पाहिलं. आता मात्र सत्या स्वतःशी बोलत असतो, काय करू मी, कसं शोधू मी धूमकेतूला? आणि लगेचच सत्याने रवीला कॉल केलेला असतो. रवी नुकताच कामावर जाण्यासाठी घरातून बाहेर पडलेला असतो, बाईकवर बसलेला असतो. लगेचच सत्या दादाचा आलेला फोन रिसिव्ह करतो. तो बोलत असतो, हा दादा बोल. सत्या म्हणत असतो, रव्या अरे धूमकेतू आहे का घरी? हे वाक्य ऐकल्यावर रवी म्हणत असतो, दादा अरे काय बोलतोस तू हे, वहिनी कालपासून घरी नाही आली आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सत्या म्हणत असतो, काय? आणि अशातच आता अचानकपणे सत्याने फोन कट केलेला असतो. नेमकं आता काय करायचा असा विचार सत्या करत असतो. त्याच वेळेला त्याला नेमका सुधाकर रावांचा फोन आलेला असतो. सत्या मनातल्या मनात बोलतो, बहुतेक धूमकेतू घरी आलावी असावी म्हणलंच बापाने फोन केलाय. आणि लगेचच सत्या कॉल रिसिव्ह करतो. तिकडून त्याचे वडील बोलत असतात, सत्यजित अरे आहेस कुणीकडे आणि मीरा कुठे आहे? हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, बाप म्हणजे धूमकेतू घरी नाही आले? हे वाक्य ऐकल्यावर सत्यजितला आता त्याचे वडील म्हणत असतात, अरे चाललंय काय तुमच्या दोघांचं? आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, बाप मला नेमकं कळत नाहीये की कुठे गेली आहे.
त्यावर स्पेशली त्याच्या वडिलांनी त्याला म्हटलेलं असतं, काय पण कर पण मीराला घेऊनच घरी ये. आणि अशातच सत्या हो असं म्हणतो आणि फोन ठेवतो. इकडे तिकडे बरंच शोधल्यानंतर सुद्धा मीरा सापडत नाहीये म्हणून सत्या आता थेट सासूच्या घरी गेलेला असतो. सत्याला पाहून आता मीराची लहान बहीण पुढे आलेली असते. ती म्हणत असते, सत्या दादा. त्यावर सत्या म्हणत असतो, बारके तुझी ताई आली का घरी? त्यावर ती म्हणत असते, नाही ना दाजी. आणि अशातच आता थेट सत्याची सासू रडू लागते. सत्या म्हणत असतो, सासू रडतेस का तू? काळजी करू नको, तुझ्या पोरीला मी कुटुंब शोधून काढीन. आणि अशातच सत्या आता थेट पुन्हा एकदा शोधण्यासाठी बाहेर पडलेला असतो. इकडे आपण पाहतोय भर रस्त्याच्या साईडने थेट मीरा चालत असते आणि ती खूपच थकलेली असते. तिच्या चेहऱ्यावरून असं स्पष्ट दिसत असतं की आता तिला जगायचंच नाहीये. आणि चालता चालता ती थेट खाली कोसळते. आता तिथे काही लोक जमा होतात, तिला उचलतात आणि एका ठिकाणी बसवतात. तिला पाणी वगैरे पाजण्याचा प्रयत्न करत असतात, पण ती खूपच अशक्त झालेली असते. आता सत्या शोधत शोधत त्या ठिकाणी पोहोचलेला असतो आणि बराच मोठा गोंधळ झालेला आहे हे त्याला दिसतं आणि तो लगेचच आता काहीला विचारतो, काय झालं इकडे? त्यावर एक व्यक्ती बोलत असतो, एक बाई चक्कर येऊन पडली आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, कोण आहे ती? आणि लगेचच आता सत्याने आपल्या मोबाईल मधील फोटो त्या व्यक्तीला दाखवलेला असतो. तो व्यक्ती म्हणत असतो, हो हीच बाई आहे ती, ती तुमची कोण आहे? त्यावर सत्या काही न बोलता थेट त्या गर्दीच्या मधोमध घुसतो आणि मीराला पाहतो आणि लगेचच आता तिला आपल्या जवळ घेतो आणि म्हणत असतो, धूमकेतू धूमकेतू काय झाले तुला? उठ उठ, काळजी करू नको, मी आलोय. आणि अशातच आपण पाहतोय आता मीराला थोडंफार शुद्ध आलेली असते. सत्याने तिच्या चेहऱ्यावर थोडं पाणी शिंपडलेलं असतं. कसं बस सत्या तिला उभं करतो आणि लगेचच आपल्या घरी घेऊन येतो. घरी आल्यानंतर आता सत्या थेट तिला सोफ्यावर बसवतो आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, आली का महाराणी आली? कुठे गेली होती हुंदडायला? सकाळपासून काम पेंडिंग आहे त्याचं तिला काहीच नाही, नुसतं आपलं बाहेर हुंदडायचं, स्वतःच्या मनासारखं वागायचं आणि हितली कामं काय मी करायची? असं तसं आता थेट निरूपा बोलत असते. सत्या मात्र फक्त आणि फक्त धूमकेतू म्हणजेच मीराची काळजी करत असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता निरूपा म्हणत असते, अगं ए महाराणी, नाटकं करून झाली असतील ना तर आता चल कामाला लाग, लवकरात लवकर मस्तपैकी नाश्ता तयार कर, सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये, आणि लवकरात लवकर जेवण पण तयार कर.
त्यावर मात्र आता सत्या बोलू लागतो, निरूपा जरा गप्प बसते का तू? त्यावर मात्र आता थेट सत्याला निरूपा म्हणत असते, पनवती तू पण तुझ्या बायकोसारखी नाटकं करू नको, ती खूप मोठी ड्रामेबाज आहे माहितीये मला. आणि अशातच आता तिथे आलेले सुधाकरराव म्हणत असतात, सत्यजित अरे कुठे सापडली मीरा? त्यावर सत्या म्हणत असतो, बाप एका ठिकाणी चक्कर येऊन पडली होती, तिला घेऊन आलो मी तिथनं इकडे. आणि अशातच आता तिचे वडील म्हणजेच सत्याचे वडील म्हणत असतात, हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव सत्यजित, मीरा ही तुझी आता जबाबदारी आहे, तिची काळजी तुलाच करावी लागणार आहे. तिच्या आईने थेट तुझ्या हातात तिचा हात दिलाय, फक्त आणि फक्त तू तिला आयुष्यभर जपावं म्हणून, ना की तिला सोडावं म्हणून. आता मात्र सत्या म्हणत असतो, बाप आता प्लीज मला लेक्चर देऊ नको, मला कळून चुकलंय की माझी काय जबाबदारी आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता सुधाकरराव म्हणत असतात, बरं सत्यजित जरा साईडला हो, मला थोडं मीराशी बोलायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, बाप काय बोलायचंय तुला? त्यावर सुधाकरराव म्हणत असतात, साईडला हो तर. आणि लगेचच आता सुधाकरराव म्हणत असतात, मीरा मला सांग नेमकं काय घडलं होतं, तू असं घर सोडून का गेली होतीस? त्यावर मात्र मीरा आता निरूपाकडे पाहत असते आणि निरूपा थोडी घाबरलेली असते. निरूपा स्वतःशी बोलत असते, जर या मीराने आता सगळं काही सांगितलं की मी तिला कसं कसं बडबडली, तिच्या बापाबद्दल काय काय बोलले, हे जर आता यांना कळलं तर हे मला तर चांगलंच सोलपटवून काढतील आणि हा पनवती तर माझा जीव घेईल. आणि अशातच आता सत्यजितच्या बाजूला बसलेले सुधाकरराव म्हणत असतात, मीरा मीरा तुला काहीतरी विचारतोय मी, नेमकं काय घडलं होतं, असं का वागलीस तू, का सोडून गेली होतीस या घराला आणि तुझ्या नवऱ्याला? त्यावर मात्र मीरा म्हणत असते, जाऊ दे बाबा, ते महत्वाचं नाहीये. आणि असातच सत्यजित म्हणत असतो, हय धुमकेतू, ते महत्वाचं आहे की नाही ते मी ठरवणार, बोल लवकर काय घडलं होतं. त्यावर मात्र फायनली आपण पाहतोय आता तेवढ्यात सत्याला बारकीचा कॉल आलेला असतो आणि तो लगेचच रिसीव्ह करतो. समोरून ती बोलत असते, सत्या दादा ताईचा काय पत्ता लागला का? सत्या म्हणत असतो, होय होय काळजी करू नकोस, तुझी ताई व्यवस्थित सापडली आहे आणि तिला मी घरी आणलंय. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता बारकी म्हणत असते, दादा ताई काय बोलली का? त्यावर लगेचच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, तेच तर आम्ही तिला विचारतोय नेमकं काय घडलं, पण ती काय सांगतच नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता बारकी म्हणत असते, मी सांगते तुम्हाला काय घडलंय. आणि अशातच आपण पाहतोय बारकीला तिच्या आईने म्हणजेच मीराच्या आईने थांबवलेलं असतं. ती म्हणत असते, ए काय पण सांगू नको, उगाचच त्यांच्या घरात रामायण व्हायला नको, महाभारत व्हायला नको. त्यावर मात्र बारकी म्हणत असते, आई आपण सत्यदादापासून काही लपवलं नाही पाहिजे. कसं आहे ना, आपल्या ताईचा नवरा येतो, त्याला सगळं काही कळलं पाहिजे आपल्या ताईबरोबर तिची सासू कशी वागते. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, बारके तू सांगते का आता? त्यावर लगेचच बारकी म्हणत असते, हो सत्य दादा मी सांगते. आणि लगेचच आता मीराच्या बहिणीने स्टार्ट टू एंड सगळं काही सत्याला सांगायला सुरुवात केलेली असते की तुमची आई म्हणजेच निरूपा माझ्या बहिणीला खूप घालून पाडून बोलत आहे आणि आमच्या दादांबद्दल म्हणजे वडिलांबद्दल तर खूपच वाईट वाईट बोलत आहे आणि हे लग्न तिला भीक मध्ये मिळालं आहे, हे तर तिच्या जावेने तिला म्हटलंच आहे आणि तुमच्या आईचं सुद्धा म्हणजे तिच्या सासूचं सुद्धा म्हणणं आहे की तिला हे लग्न भीक मध्ये मिळालं आहे आणि ती या घरातील भिकारीण आहे. असं तसं घालून पाडून बोलल्यानंतर कोण कोण आपलं सन्मान ठेवणार नाही. त्यावर मात्र आता सत्याला सगळं काही समजलेलं असतं आणि लगेच सत्या म्हणत असतो, बारके फोन ठेव, तू काळजी करू नकोस, तुझ्या ताईच्या माग मी खंबीर उभा आहे, आता तुझ्या ताईच्या केसाला देखील धक्का लागणार नाही. असं बोलून सत्याने फोन कट केलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता मीराची आई तिच्या बहिणीला ओरडत असते. ती म्हणत असते, काय गरज होती तुला सगळं उघडपणे सांगायची, आता तिकडे काही गडबड झाली तर कोण सावरणार आहे? त्यावर लगेचच बारकी म्हणत असते, आई असंच आपण काय काय वेळेला मागे राहतो ना, म्हणून खूप मोठी गडबड होते, पण वेळच्या वेळी सत्य हे बाहेर आलंच पाहिजे. अशातच आपण पाहतोय आता सत्यजितला त्याच्या वडिलांनी विचारलेलं असतं, काय रे एवढा का चिडलायस तू, काय झालंय? त्यावर सत्या म्हणत असतो, बाप आज या निरूपाचं काही खरं नाही. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच निरूपाच्या लक्षात आलेलं असतं, बहुतेक या सत्याच्या मेवणीने सगळं काही सांगितलेलं दिसतंय आणि लगेचच आता ती बेडरूम मध्ये जात असते. लगेचच सत्या म्हणत असतो, निरूपा थांब, काय बोललीस तू माझ्या मीराला? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता निरूपा खूपच घाबरते. ती म्हणत असते, काय बोलले मी? मी काहीच नाही बोलले आणि काय मला तिला बोलायचा हक्क नाहीये का? सासू आहे ना मी तिची. त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, सासू सासू आहेस तू, मग तिला बाईसाहेब म्हणायला का सांगतेस तू? आता तू घाबरली आहेस म्हणून तू सासू आहेस म्हणतेस का? त्यावर लगेचच आता सुधाकर राव म्हणत असतात, सत्यजित नेमकं काय घडलंय सांगणारस का मला तू? अशातच आता सत्याने स्टार्ट टू एंड मीराच्या बहिणीने काय काय सांगितलं ते सगळं आपल्या वडिलांना सांगायला सुरुवात केलेली असते. त्याचे वडील ऐकत असतात आणि म्हणत असतात, काय निरूपा, असं असं बोललीस तू मीराला? अगं लाज का वाटली नाही तुला हे सगळं बोलताना? आणि मला एक सांग, ही पोरगी घरातलं एवढं सगळं करते, तुझे नखरे सहन करते आणि या घराला तिनेच बांधून ठेवलं आहे आणि तू चक्क तिला घालून पाडून बोलतेस. त्यानंतर आपण पाहतोय आता निरूपा म्हणत असते, तुम्ही बी आता मलाच बोला, तुम्हाला ना हिच्याशिवाय कोण दिसत दिसत नाही घरमध्ये. आणि अशातच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, निरूपा आज मी काय बी करीन. आणि लगेचच सत्याने बाजूला असलेला दांडका उचललेला असतो. तो दांडका पाहूनच आता निरूपा थेट बेडरूम मध्ये पळत असते. समोरून येणाऱ्या पंकजला ती धडकते. पंकज म्हणत असतो, मम्मा काय झालंय, का पळतेस तू? लगेचच निरूपा म्हणत असते, तू बी पळ माझ्या बरोबर, याचा काय भरोसा नाही, तू बी पळ आतमध्ये, बघ तो पनवती दांडका घेऊन माझ्या मागे लागलाय, तो माझा जीवच घेणार आहे. आता पंकजने लांबूनच सत्याच्या हातामध्ये तो दांडका पाहिलेला असतो आणि पंकज पूर्णपणे घाबरलेला असतो. आता सत्या आपल्या मागे धावत येतोय म्हणून निरूपा पंकजच्या बेडरूम मध्ये शिरत असते. लगेचच पंकज थेट आपल्या बेडरूम मध्ये शिरतो आणि आतून कडी लावून घेतो. निरूपा मात्र दार ठोठावत राहते. ती म्हणत असते, अरे मला सुद्धा आत घे. पण काही केल्या पंकज दारच उघडायला तयार नसतो. आणि अशातच आता निरूपा बाथरूम मध्ये जाऊन थेट आतून कडी लावून घेते. लगेचच आता मीरा उठते. ती म्हणत असते, काय करताय तुम्ही हे, शांत व्हा तुम्ही. त्यावर सत्या म्हणत असतो, नाही धूमकेतू, आज या निरूपाचा जीव घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि अशातच आता बाथरूमच्या दारावर सत्या जोरजोरात दांडका हाणत असतो. निरूपा आतून खूपच घाबरलेली असते. ती म्हणत असते, अरे माफ कर मला, चुकले मी, यापुढे तुझ्या बायकोकडे पाहणार सुद्धा नाही, तिला बोलणं दूरच. त्यावर सत्या म्हणत असतो, पण तुला माफ करायचा प्रश्नच येत नाही, आज तुझा जीव घेणारच मी. इकडे पंकजच्या आतमध्ये घाबरगुंडी उडालेली असते. तो म्हणत असतो, काय करू मी? आणि अशातच आपण पाहतोय आता सत्याला शेवटी सत्यजितला म्हणजेच त्याच्या वडिलांनी सुधाकर रावांनी शांत केलेलं असतं. ते म्हणत असतात, हे बघ, असा आतताईपणा करू नकोस, आई आहे ती तुझी, चुकली असेल ती, माफ कर तिला. आणि अशातच आता सत्यजितने थेट निरूपाला शेवटचा इशारा दिलेला असतो, यापुढे जर तू माझ्या आणि माझ्या बायकोच्या मध्ये यायचा प्रयत्न केलास, तिला दुखावण्याचा प्रयत्न केलास तर मात्र मी शांत बसणार नाही. मित्रांनो, सत्याचा हा आतताईपणा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.